कुठलाही प्रवास असतो, जर्नी असते, त्याचा भाग असणं खूप महत्त्वाचं असतं, खूप आनंदाचं असतं. सातत्याने नवीन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न असतो, सातत्याने काहीतरी एक्साइटमेंट चॅनलवर ठेवायची असते, त्यामुळे प्रयत्न चालू असतो. माझी टीम फार ओरडते की तुम्ही नेहमी फार सहज सोपे साध्या कपड्यांमध्ये येता, त्यामुळे यावर्षी थीम फॉलो करा, त्यामुळे मग हे जरा सगळं ओरडल्यामुळे आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सुरू आहे आणि त्याचे कर्ते धरते माझ्यासोबत आहे, म्हणजेच satish rajwade सर. सर, कसे आहात?
मी बरा आहे, तू कशी आहेस?
मस्त. बरं सर, खूप छान दिसत आहात. सगळ्यांनाच वेगवेगळ्या थीम्स आहेत, तुम्ही ही थीम फॉलो केली की वेगळी थीम होती काही?
नाही, मला तर करावीच लागते, नाही तर फार बोलतात नंतर मला. माझी टीम फार ओरडते की तुम्ही नेहमी फार सहज सोपे साध्या कपड्यांमध्ये येता, त्यामुळे यावर्षी थीम फॉलो करा, त्यामुळे मग हे जरा सगळं ओरडल्यामुळे आहे.
अगदी सर, पण खूप छान दिसते आणि स्टार प्रवाह या वाहिनीला 15 वर्ष पूर्ण झाली आहे, सो सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आहे, पण याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुठलाही प्रवास असतो, जर्नी असते, त्याचा भाग असणं खूप महत्त्वाचं असतं, खूप आनंदाचं असतं. स्टार प्रवाह सुरू झालं तेव्हा मी अग्निहोत्र नावाची मालिका दिग्दर्शित करत होतो त्यांच्यासाठी. तिथून आज इथपर्यंत पोहोचण्याचा एक प्रवास असतो, त्याचा खूप आनंद आहे. कारण का जसं मी मगाशी पण म्हटलं की एक माइलस्टोन्स असतात, ते माइलस्टोन्स अचीव केल्यानंतर ते माइलस्टोन अचीव करता करता पुढे जाण्याची गंमतच वेगळी असते.
अगदी सर, मुलाखती तर होत राहतील, पण अवॉर्ड शो आहे म्हटल्यावर रॅपिड फायर झालंच पाहिजे, सो रेडी आहात रॅपिड फायरसाठी?
शक्य तितक्या.
पहिलाच प्रश्न आहे, स्टार प्रवाहावरती दुपारी कोणत्या 3 मालिका दाखवल्या जातात?
हा प्रश्न तुम्ही मलाच विचारताय? हो, हा प्रश्न आहे.
I know तुम्ही अचूकपणेच उत्तर देणार आहात, पण तरी.
स्टार प्रवाहावर दुपारी सर्वात पहिल्यांदा शुभविवाह, मोरंबा आणि तिसरी लग्नाची बेडी.
स्टार प्रवाहावरची satish rajwade यांची आवडती मालिका कोणती आहे?
नाही, माझ्या सगळ्याच मालिका आवडतात.
स्टार प्रवाहावरती संध्याकाळी 8:30 वाजता कोणती मालिका असते?
हा प्रश्न नाही विचारला तरी चालेल.
पण स्टार प्रवाहावरती इतके विलन आहेत, ते इतके चांगले चांगले रोल प्ले करतात, पण तुमचा आवडता विलन कोण आहे?
मी मगाशी तेच म्हटलं ना की सगळेच माझे आवडतात, सगळेच उत्कृष्ट काम
अगदीच सर, पण वाहिनीवर लवकरच 2 नव्या कोऱ्या मालिका येणार आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
करतात. सातत्याने नवीन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न असतो, सातत्याने काहीतरी एक्साइटमेंट चॅनलवर ठेवायची असते, त्यामुळे प्रयत्न चालू असतो.
अगदी sir, thank you so much. Star Pravah he number 1 वाहिनी आहे, त्यासाठी अभिनंदन आणि आता अवॉर्ड शो आहे त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.